हाय गाईज, कशा आहात सगळे? मस्त का? आम्ही पण मस्त. चला तर काल माझा व्हिडिओ पडला नाही त्याबद्दल सॉरी. मला काल म्हणजे भरपूर डोक्याला असं टेन्शन होतं, त्यामुळे व्हिडिओ पण बनवायला भेटला नाही आणि व्लॉग पण बनवायला नाही भेटला. म्हणजे व्लॉग अर्धा बनवला पण पुढचा मी बनवलाच नाही टेन्शनमध्ये. आणि विषय आज दिवसभराचा, तर आज पण व्लॉगिंग काही मला करता आलं नाही, कारण का आज मला पर्सनल गोष्टीविषयी व्हिडिओ बनवायचा होता, तुमच्यासोबत शेअर करायचा होता. तर आज सकाळपासून माझ्या फॅमिलीवाल्यांसोबत माझे फोन चालू होते, म्हणजे माझे जे सासरकडचे लोक आहेत सगळ्यांसोबत आज माझे फोन चालू होते, त्यामुळे जरा आज मी बिझीच होती. तर आत्ता दिवस पण मावळत आला आहे, तर चला म्हणलं आता व्हिडिओ बनवून घ्यावा. तर असा विषय आहे की नाही, जे बाहेरचे लोक आहेत ना, काय काय लोक आम्हाला फोन करून धमक्या द्यायला लागले आहेत आणि माझ्या घरच्यांविषयी माझे वाईट आम्हाला शिकवायला लागले आहेत आणि माझ्या नवऱ्याला पण फोन करून नाही नाही तसलं बोलायला लागले आहेत. माझ्या नवऱ्याला स्वतः माझ्याबद्दल भडकवायला लागलेत बाहेरची लोकं, की तुझी बायको अशी करते तशी करते. ह्या बाहेरच्या लोकांचा संबंध काय माझ्या नवऱ्याला फोन करायचा, भडकवायचा? आणि माझ्याच विषय नाही तर माझ्या घरच्यांविषयी पण भडकवले ह्या बाहेरच्या माणसाने. स्वरा काय करते? दप्तर अडकवले काय? कुठं चालली? फिरायला चालली? जावा फिरून या जावा. तर असं काल बरंच टेन्शनमध्ये होती बघा. आणि एकटी शाळेला चालली?
मी एकटं शाळेत चाललो.
बरं बरं, जावा जावा. तर म्हणलं आता व्हिडिओ बनवावा, ह्या गोष्टीवर बनवणं फारच गरजेचं होतं. आता बराच दिवस झाला मी कोणाचा विषय घेतला नव्हता, काय घेतला नव्हता, तरी बाहेरचे लोक ज्यांचा संबंध पण येत नाही आमच्या पर्सनल गोष्टीमध्ये बोलायचा, ती लोक आता आमच्या घरगुती मॅटरमध्ये पडायला लागलेत. तर मला त्यांना आता एवढंच सांगायचं आहे की तुम्ही जेवढं होईल तेवढं आमच्या घरच्यांपासनं, माझ्या घरच्यांपासनं लांब राहावा, कारण का ही जी तुम्ही मला माझ्या नवऱ्याला जे भडकवताय ना आमच्या घरच्यांच्या विरुद्ध, तर ते त्याची शिक्षा तुम्हाला लय भारी पडेल. तुम्ही आमच्या घरगुती मॅटरपासून लांब राहावा, तुमचा संबंध येत नाही माझ्या घरगुती मॅटरमध्ये पडायचा, हे तुम्हाला मी पहिलाच सांगते. आणि मी व्हिडिओ बनवते म्हणून पण काय काय लोकांचा जरा प्रॉब्लेम आहे. हां, आता ह्या बाहेरच्या लोकांचा काय संबंध? मी व्हिडिओ करते, मी व्हिडिओमध्ये कोणाचं नाव घेते कोणाचं नाही. तुमचं नाव मी घेतलं होतं का मी व्हिडिओमध्ये? तर मग मी व्हिडिओ करते तर तुम्हाला का त्रास होतोय? माझ्या यूट्यूब फॅमिली आहे, मी माझ्या यूट्यूब फॅमिलीला माझे व्हिडिओ आवडतात म्हणून मी व्हिडिओ करते, कारण आणि मला सपोर्ट करणारे बरेच जण आहे. माझ्या फॅमिलीला एवढंच मी सांगेल की आहे ना, माझं आधीचं पण यूट्यूबचं चॅनल होतं बघा, सगळ्यांना बऱ्याच जणांना तर माहीत पण असेल माझं आधीचं अकाउंट होतं म्हणून. तर त्यात माझे बऱ्यापैकी सबस्क्रायबर वगैरे पण झालते, कारण माझे व्हिडिओ बघून वगैरे. पण मी नवीन चॅनल ह्यासाठी खोललं कारण त्याच्यामध्ये बरेच काय काय लोकं होते ना, तर आता मला बोलायचं पण नाही सोडा. तर माझे चॅनल एका प्रकारे ना सगळं व्यवस्थित होतं सगळं, पण त्यात काय काय बरेच लोकं आलते, हे आलते आणि मध्येच असं भांडण झालं का नाही, तर त्यात मी बरेच दिवस व्हिडिओ पण टाकले नाही आणि त्यामुळे त्या चॅनलला थोडासा प्रॉब्लेम पण आला, कारण ईमेल IDमुळे थोडासा त्या चॅनलला प्रॉब्लेम आला.
तर म्हणलं जाऊ दे, मी हार मानणार नाही. मग आता मी माझं स्वतःचं नवीन अकाउंट खोलले आणि मी अकाउंट खोलल्यापासून तुम्ही तर माझी फॅमिली बघतच असेल यूट्यूबची, सगळेच बघत असतील जे जे व्हिडिओ बघतात त्यांना, की तुम्ही बघत असाल माझ्या व्हिडिओमध्ये मी कधी कोणाचं हे घेतलं नाही, विषय घेतला नाही, काय घेतला नाही. तुम्ही आमची फॅमिली बघता, माझी पोरं बघता, आमच्या घरातली मस्ती बघता. हां, मी तुमच्यासोबत जेवढं होईल तेवढं शेअर करण्याचा प्रयत्न करत असते. तर आता मी एवढं सांगेल, मी व्हिडिओ करते, मी सगळ्यांसाठी व्हिडिओ करते, मी झाकून ठेवायसाठी व्हिडिओ करत नाही. मी सोशल मीडियावरती व्हिडिओ टाकते, ह्याचा अर्थ मी सगळ्यांना बघण्यासाठी व्हिडिओ टाकते. हां, तर मी एवढंच सांगेल, आम्ही खुश आहे, आम्ही सदा सुखी आहे. तुम्ही आणा, आम्हाला नका फोन करू, आम्हाला नका टेन्शन देऊ. आणि मेन महत्त्वाचं म्हणजे आमच्या घरच्यांबद्दल तुम्ही आम्हाला भडकू नका. आता तर तुम्ही आम्हाला भडकवण्याचा प्रयत्न केला आहे आणि मी सगळ्यांना माझ्या घरच्यांना पण सांगितलं आहे, कोण मला काय बोललं आहे, कोण काय नाही बोललं हे मी सगळ्यांना सांगितलं आहे. आणि लवकरात लवकर त्या बाहेरच्याचा जो माणूस आहे ना त्याचा पण बंदोबस्त होईलच सोडा. आणि त्याने जर जास्तच प्रमाणाच्या बाहेर केलं तर त्याच्यावरती मला माझ्या घरच्यांनी त्याच्यावरती पोलीस केस घालण्याचा पण हुकूम दिला आहे, तू त्याच्यावर केस टाकू शकते वगैरे म्हणून, आणि तू बिंदास त्याच्यावर घाल. कारण ज्यांच्याबद्दल तो माणूस बोलला आहे का नाही, सगळ्यांचं मला फुल सपोर्ट आहे सगळ्यांचा. आणि माझी यूट्यूब फॅमिली तर आहेच सोडा मला सपोर्ट करायला, कारण का ते माझे आता व्हिडिओ बघतात. मी नवीन चॅनल आत्ता आत्ताच ओपन केलं होतं, पण मला असं वाटतं माझ्या यूट्यूब फॅमिलीने मला सपोर्ट करावा. तुम्ही माझे व्हिडिओ बघत असाल आम्ही कसं राहतो कसं नाही, हां, असं आम्ही खुश राहतो की नाही, हे लोकांना आमची खुशी बघवत नाही. मेन म्हणजे बरेच जण हे करायला आणि माझ्याच घरच्यांविरुद्ध मला भडकवतात. का बरं मी ऐकून घेऊ? हां, मी ऐकून घेणार नाही अजिबात माझ्या घरच्यांबद्दल. तुम्ही राहिले बाहेरचे, तुम्ही जे आम्हाला ज्ञान शिकवताय की नाही ते तुम्ही आमची फॅमिली नाही आहे, तुम्ही बाहेरची लोक आहेत. त्यामुळे तुम्ही आमच्या घरगुती मॅटरमध्ये पडू नका. अजून सांगते, नाहीतर जर तुम्ही आमच्या घरगुती मॅटरमध्ये पडला तर तुम्हाला त्याची शिक्षा परत लय भारी पडत, लय म्हणजे लय प्रमाणाच्या बाहेर भारी पडत. आणि आम्हाला लोक धमक्या, तोच माणूस आम्हाला धमक्या देतोय आणि आम्हाला पैसे मागायला लावायला लागलाय लोकांकडून. का बरं आम्ही पैसे मागू, का बरं आम्ही कर्जबाजारी होऊ? हां, आम्हाला नाही कोणाचं देणं करायचं, आम्हाला नाही कर्ज काढायचं. आधीच आमचं घर चालतं, सगळं व्यवस्थित चालतं, आमचं आम्ही नवरा बायको कमवतोय बघतोय ना. हां, हा बाहेरचा माणूस का आमच्या डोक्यावर आम्हाला पैसे मागायला इथं तिथे भाग पाडायला लागलाय. मला स्वतः माझ्या माहेरच्यांकडनं पैसे मागायला बळजबरी करायला लागलाय हा माणूस. माझ्या नवऱ्याला टॉर्चर करायला लागलाय. एका प्रकारे माझ्या नवऱ्याच्या डोक्यावर ताण ताण निर्माण करायला लागलाय हा माणूस. हा, आणि माझ्या घरच्यांच्या विरुद्ध पण काय काय बोलायला लागलाय माझ्या सासरकडच्या लोकांना. हा बाहेरचा माणूस कोण आहे तो, त्याचं आता मी नाव घेत नाही, पण जर त्याने त्याची हद्दपार केली हां, तर त्याचा फोटो सकट आणि त्याच्या नावासकट मी परत माझ्या फॅमिलीला, यूट्यूब फॅमिलीला मी माझ्या त्याचा तो दाखवेल कोण माणूस आहे तो. हां, आणि जे पण कोणी त्याच्या परत मध्यस्थी येईल ना, त्यांची सगळ्यांची फोटो यूट्यूबवरती येतील आणि त्यांची सगळ्यांची नावं येतील.
आतापर्यंत मी कोणत्याच्या विषयी व्हिडिओ टाकला नव्हता. मी माझं पर्सनल गोष्टीविषयी टाकते, मी माझ्या घरातली गोष्टींविषयी टाकते. त्यात तुम्ही मध्ये माझ्या व्हिडिओबद्दल बोलूच नका. सर्व दुनिया व्हिडिओ टाकते, तुम्ही सर्व दुनियेला जाऊन बोलू शकत नाही. त्यामुळे मला बोलायचा अधिकार तुमचा नाही आहे. आणि आमच्या घरात भांडणं लावायचा प्रयत्न करू नका, मी तुम्हाला एवढंच सांगते. आणि भांडणं लावायचा विषय जाऊ द्या, कारण आता मी माझ्या नवऱ्याला आणि पोरांना घेऊन आम्ही दुसरीकडेच राहणार आहे, सोडा शिफ्ट होणार आहे, ह्या सगळ्यांपेक्षा लांबच जाणार आहे. म्हणजे ह्या बाहेरच्यांचं पण आम्हाला बोलायचा संबंध नाही आणि कोणाचंच आम्हाला बोलायचा संबंध नाही. आणि मी माझ्या सासरकडची माणसं तर अजिबात तोडणार नाही, त्यांना एवढंच सांगते जी मला भांडणं लावायचा प्रयत्न करतात ते. आता माझी सासू आहे तशी मला माहिती आहे सोडा, तिचा विषय मी काय काढत नाही. ती तिच्या जागेला तिला कोणासोबत राहायचं आहे त्यांना राहू दे, नाहीतर कसं वागायचं तसं राहू दे, आम्हाला काय कोणाशी देणं घेणं पडलं नाही आहे. पण माझ्या सासरकडच्यांना जर कोण काय बोललं तर मी ऐकून घेणार नाही. आणि त्यांच्याबद्दल जर आम्हाला तुम्ही भडकवायचा प्रयत्न करताय तर ते पण मी ऐकून घेणार नाही, अजिबात नाही ऐकून घेणार. त्यामुळे तुम्ही भडकवायचा प्रयत्न करू नका. आणि आम्हाला जे पैसे मागायला तुम्ही फोर्स करताय का नाही, आता एवढे दिवस आम्ही शांत आहे, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, तर आम्ही कोणाला एक रुपये मागणार नाही आणि तुम्हाला एक रुपयाचे आम्ही कोण पैसे देणार नाही, एवढं लक्षात ठेवा. एवढंच मी तुम्हाला सांगते. तुम्ही आमच्या घरच्या प्रकरणातनं लांब राहावा. आम्ही घरात काय करतो, आमच्या फॅमिलीमध्ये काय चाललंय ना, ह्याचा बोलायचा तुमचा संबंध नाही आहे. तुम्ही आमच्या घरातल्यांपासून लांब राहावा, एवढंच मी तुम्हाला सांगते. तुम्ही तुमच्या घरी भलं, आम्ही आमच्या घरी भलं. हां, आधी स्वतःच्या घरातलं हे करा, पूर्ण वाकून बघा, मग दुसऱ्यांच्या घरात वाकून बघायला या. ही सवय ठेवू नका स्वतःच्या घरातलं झाकून ठेवायची आणि बाहेरच्यांच्या घरातलं वाकून बघायची. आम्ही तुमचं कोण नाही आहे, तुम्ही आम्हाला कोणत्या गोष्टीसाठी फोर्स करू शकत नाही. आम्हाला आमचं स्वतःचं व्यक्तिमत्व आहे काहीतरी, कोणता निर्णय घ्यायचा कोणता नाही. आता हे माझ्या फॅमिलीसमोर का हा गोष्ट मी मांडली माहिती आहे का, आता बरेच दिवस झाले या प्रकरणाला, लोक आम्हाला फोर्स करायला लागले. मला तर स्वतः माझ्या माहेरच्यांकडनं पैसे मागायला लावायला लागलेत. काय संबंध आहे यांचा पैसे मागायला लावायचा? काय संबंध आहे ह्या लोकांचा? तर आम्ही एक रुपये मागत नसतो. लिहू नको वहीवरती. आम्ही कोणाकडनं कर्ज पण काढत नसतो आणि आम्ही काय पण करत नसतो. आम्ही नवरा बायको कमवतो, आम्ही खातो, आमचा जो प्रपंच आहे तो आम्ही बघतो. तुम्ही काय आमच्या घरच्यांच्या मॅटरमध्ये पडू नका. आणि माझ्या यूट्यूब फॅमिलीला पण दाखवेन मी लवकरात लवकर आम्ही शिफ्टिंग करणार आहोत रूम, आणि मी माझ्या पोरांना नवऱ्याला घेणार आहे आणि लवकरात लवकर आम्ही भरपूर लांब जाणार आहे. कारण काय ना, मला ना आता कसं झालं माहिती आहे का, राहण्याची इच्छा नाही आता सध्या मला इकडं. तर आता मी प्रयत्न करते जास्त करून मी माझ्या माहेरीच्या इथं मुंबईला जाऊन सेट होणार आहे. तर तुम्हाला मी दाखवेल गेली का नक्कीच व्हिडिओ करेल. तर ह्या लोकांना आता एवढंच सांगते, जी बाहेरची लोकं आहेत ना आम्हाला भडकवायचं वगैरे प्रयत्न करत आहेत, त्या लोकांनी आमच्यापासून लांब राहावं हा हात. आणि यूट्यूब फॅमिलीला पण माझ्या मी सांगते. तर हे बघा, ही लोकं आम्हाला असे त्रास देत आहेत एवढा ना, काल तर विचारू नका, आमच्या घरात दिवसभर फोनवर फोन त्या माणसाचे. हां, त्या माणसाचा काय संबंध आम्हाला फोन करायचा? संबंधच नाही त्या माणसाचा काय आमच्याबरोबर, देणं घेणंच नाही त्याचं काय. आणि त्याने मला बोलायचं तर काय विषयच येत नाही. तो राहिला बाहेरचा, तो मला का फोन करून हे करतोय, त्रास देतोय?
आणि आज सकाळपासून माझ्या नातेवाईकांसोबत फोन चालू होते, कारण त्या माणसाविषयीच आम्ही जरा बोलत होतो. तर त्याचा लवकरात लवकर बंदोबस्त होणार आहे सोडा. त्याचा कसा करायचा बंदोबस्त हे आम्ही चांगलेच ठरवले आम्ही घरातल्यांनी वगैरे, म्हणजे माझ्या घरातल्यांनी सजेशन दिले, माझ्या सासरकडच्या लोकांनी, त्याच्यासोबत काय करायचं काय नाही. तर लवकरात लवकर त्याचा पण निर्णय घेऊ. आणि जर त्याने लई चटरपटर केले तर मला त्याच्यावर मी केससुद्धा घालणार आहे, कारण का हा माणूस मला असं फोन करून त्रास देतो, मला पैसे मागायला लावतो माझ्या घरच्यांकडून. त्याच्यावरनं मी त्या माणसावरती केस पण घालणार आहे आणि सगळ्यांचीच नावं देणार आहे सोडा. आता मी सोशल मीडियावरती बोलत नाही आणि केस घातली ना तर मी सगळ्यांचीच नावं देणार आहे, कोण कोण त्याच्यामध्ये सामील आहे. तर एवढंच सांगेल. आता तर आम्हाला त्रास द्यायचं बंद करा. हा व्हिडिओ तुमच्यासाठीच होता स्पेशली आणि माझ्या फॅमिलीसाठी पण होता, यूट्यूब फॅमिलीसाठी. काल ह्यासाठीच बघा माझा व्हिडिओ आला नाही, कारण बरंच टेन्शन होतं आणि अर्धा ब्लॉग पण मी केलता, पण थोडासा राहिलेला तो काय मी ब्लॉग केला नाही आणि एडिट करायला पण मला काही भेटला नाही, त्यामुळे मी टाकलाच नाही. तर आज म्हणून म्हणलं आज व्हिडिओज बनवून तुम्हाला सांगते काय झालं काय नाही. तर असं असं घरात आमचे प्रकरण झालं होतं बघा, असं असं सगळं आहे. ही बाहेरची माणसं आम्हाला नाही नाही तसलं बोलतात, धमक्या देतात, आम्हाला पैसे मागायला लावतात दुसऱ्यांकडनं आणि आमच्याच घरच्यांविषयी आम्हाला भडकवतात. मग आम्ही काय बारके आहेत का सांगा बरं ह्यांचं ऐकून घ्यायला? हां, आणि नाही ऐकत तर वरनं आम्हालाच दाब घालतात. का बरं तुम्ही आम्हाला धमकी देता? हां, तुम्ही तुमच्या घरी राहा ना, तुमचा संबंध काय आमच्या घरच्या मॅटरमध्ये बोलायचा, आम्हाला धमक्या द्यायचा, आम्हाला पैसे मागायला लावायचा? तुमचा संबंध काही येत नाही आम्हाला काय बोलायचा. त्यामुळे आता शेवटची तुम्हाला वॉर्निंग आहे, जर जास्त चटरपटर केली तर मी आणि माझी फॅमिली तुझ्यावरती केस करतो, एवढंच सांगतो तुला. तुझ्यावरती आम्ही केस करणार आहे, एवढं लक्षात ठेव. आणि चला तर आता व्हिडिओ संपवते इकडेच. माझ्या यूट्यूब फॅमिलीला पण सांगते मी माझं व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करत राहा चांगले चांगले. आणि हा एक गोष्ट मला सांगायची ना, तेच म्हणजे जे बोलतात ना लोक व्हिडिओ करते आम्ही सगळ्यांना दाखवू, तर हा मी व्हिडिओ ह्याच्यासाठी मी सगळ्यांना दाखवण्यासाठीच व्हिडिओ टाकते. तर तुम्ही जर सगळ्यांना दाखवणार असाल तर चांगली गोष्ट आहे, तुम्ही सगळ्यांपर्यंत माझा व्हिडिओ शेअर करत जावा, सगळ्यांना पाठवत जावा, चांगलं होईल. आणि व्हिडिओ आवडला तर सगळ्यांनी लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि जर नवीन कोण असेल तर त्यांनी सबस्क्राईब पण करून ठेवा, कारण का मी माझ्या जेवढ्या गोष्टी आहेत सगळ्या तुमच्यासोबत मी शेअर करते, कायसुद्धा ठेवत नाही, सगळ्या शेअर करण्याचा प्रयत्न करते. आणि माझी दोन गोड गोड अशी सुंदर मुलं आहेत, तर ती पण तुम्हाला दिसतील व्हिडिओच्या मार्फत की त्यांची बोलतात कसे वगैरे. आमचे दक्ष स्वराने लय छान बोलतात. दक्ष झोपला बघा माझा खेळता खेळता, आणि प्रिन्सूचा अजून गेम चालूच आहे, बघू शकता तुम्ही मागे. ही डॉल आहे ना माझी, झोपतच नाही लवकर, है ना डॉल, झोपतच नाही ना. चला तर आता व्हिडिओ संपवते इथेच, बाय. व्हिडिओ आवडले तर लाईक करत जावा आमचे, हां.
झोपच लागत नाही.
आणि माझ्या फॅमिलीला सांगेल मी चांगले चांगले कमेंट करत जावा माझ्या ब्लॉगला. चला तर मग बाय बाय सगळ्यांना.
बाय.